सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चांदवड उपजिल्हा रुग्णालयात 28 महिलांची दुर्बिणद्वारे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया. राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत येथील उपजिल्हा रुग्णालयात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. यावेळी 28 महिलांची दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नवनाथ आव्हाड यांनी दिली आहे. राज्यात सर्वत्र राष्ट्रीय कुटुंब कल्याण नियोजन योजना सुरू असून या योजनेअंतर्गत सर्व शासकीय रुग्णालयात शस्त्रक्रिया होत आहे. त्या अंतर्गत महिलांची विनामूल्य कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली जात आहे. येथील उपजिल्हा रुग्णालयात शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. यावेळी nashik येथील डॉक्टर वसंत जमदाडे यांच्यासह चमूने 28 महिलांची दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया केली आहे. शिबिर यशस्वीतेसाठी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नवनाथ आव्हाड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हेमंत अहिरराव, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर हर्षद जाधव, भूलतज्ज्ञ डॉक्टर सुजिता वाघमारे आदींसह doctor Ved Nikam, doctor Abhijit Nikam, doctor Jeevan Deshmukh व उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या संदर्भात डॉक्टर वसंत जमदाडे यांनी अधिक माहिती दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.
काय सांगाल सर, आजचे किती ऑपरेशन झाले?
राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत आज उपजिल्हा रुग्णालय चांदवड या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अहिरराव, रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आव्हाड सर यांच्या समवेत रुग्णालयाचे सर्व वैद्यकीय अधिकारी, तालुक्यातील सर्व वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे त्यांच्या समवेत काम करणारे सर्व आरोग्य कर्मचारी यांच्या माध्यमातून आज उपजिल्हा रुग्णालय चांदवड या ठिकाणी महिलांच्यावर दुर्बिणीद्वारे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आला. त्यामध्ये एकूण 28 महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि त्या सर्व महिलांच्यावर जिल्हा स्तरावरून आमच्या समवेत उपस्थित असलेल्या पथकाच्या मदतीने 28 महिलांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली.